नमस्कार, sarkarnamaमध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत सचिन सर आहेत. आपण त्यांच्याकडनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत त्यातली अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणजे दोन्ही Thackeray बंधू राज Thackeray आणि उद्धव Thackeray एकत्र येत आहेत. एकत्र येऊन त्यांनी मेळावा घेतला, विजयी मेळावा. मराठीसाठी एकत्र आलेले हे दोन्ही Thackeray बंधू यांची राजकीय वाटचाल कशी असणार आहे त्याच्याविषयी आपण सचिन सरांकडनं जाणून घेणार आहोत. सचिन सर, स्वागत आहे तुमचं. सचिन सर, पहिलाच प्रश्न माझा असा आहे की हे खरंच Thackeray बंधू मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलेले आहेत की काही त्यांचा याच्या मागचा राजकीय अजेंडा आहे?
नाही, अजून तरी राजकीय अजेंडा रोशन त्यातमधून दिसलेला नाहीये आपल्याला, परंतु त्या मार्गाने त्यांचं मार्गक्रमण करतच आहेत. त्या दृष्टीने सुरुवातीला ते मराठ हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र आले, त्यांचं मोर्चा काढण्याचंही ठरलेलं होतं जवळपास. आणि ही जी त्यांची एकत्र येण्याची प्रोसेस जर बघितली तर गेल्या चार महिन्यापासून सुरू आहे. चार महिन्यापासून ते चाचपणी करत आहेत, अंदाजही घेत आहेत. एकंदरीत राज्यातील परिस्थिती काय आहे किंवा आपल्या पाठीशी राहतील का नाही याची त्यांनी चाचपणी केली. त्यानंतर हळूहळू त्या दृष्टीने पावले उचलत पहिल्यांदा ते मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले आणि मेळावा त्यांनी वरळीमधल्या डोममध्ये सक्सेसही करून दाखवला आणि त्यामधून त्यांच्या पाठीशी सगळा समुदाय उभा राहिला असं एक चित्र निर्माण होतंय. त्यानंतर आता पुढील दृष्टिकोन किंवा पुढील राजकीय भूमिका ते काही दिवसातच जाहीर करतील. मात्र कुठलीही प्रोसेस लॉंग टर्मची असते, लगेचच युती होणार नाही किंवा युतीची घोषणाही ते करणार नाहीत. त्यासाठी कारण की अजून चार ते पाच सहा महिन्याचा अवधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आहे, त्यामुळं येत्या एक दोन महिन्यात त्या दृष्टीने ते पावलं उचलण्यास सुरुवात करतील असं मला वाटतंय. म्हणजे
सर, मला विचारायचं आहे की नेमकी लोकांच्या मताची चाचपणी कशी करतात आणि कशावरनं ठरवतात की लोकांना खरंच वाटतंय की आपण एकत्र आलं पाहिजे?
त्याचं काय आहे की कुठलाही एखादी मोठा निर्णय किंवा मोठी भूमिका पक्षाकडून किंवा एखाद्या नेत्याकडून घ्यायची असेल तर ते निश्चितच आपल्या मतदारसंघात त्याचा प्रभाव काय पडेल किंवा बाहेरच्या राजकारणावर त्याचे पडसाद कसे उमटतील याची चाचपणी वेगवेगळ्या माध्य माध्यमातून म्हणजे समाज माध्यमातून ते करत असतात. आता त्याबद्दलचा एक किस्सा सांगायचा झाला तर मी नाव न घेता एका नेत्याचा किस्सा सांगतो तुम्हाला. हा दोन हजार चार च्या विधानसभा निवडणुकीतील किस्सा आहे. एका माजी आमदाराला ॲक्च्युली त्यांना शिवसेनेकडनं उमेदवारी मिळवायची होती आणि शिवसेनेकडनंच रिंगणात उतरायचं होतं, परंतु त्यासाठी त्यांनी काय केलं की हे माजी आमदार लवकरच समाजवादी पक्षात प्रवेश करणार. मात्र त्या मा ती बातमी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी उलटसुलट प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली की साहेब, तुम्हाला जर प्रवेशच करायचा असेल तर काँग्रेस राष्ट्रवादी सोडून तुम्ही निश्चितच शिवसेनेत करा प्रवेश आणि शिवसेनेची उमेदवारी मिळवा, पण तुम्ही समाजवादी पक्षात जाऊ नका आणि समाजवादी पक्षाची उमेदवारी मिळवू नका, असं त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की दोन तीन दिवसांनी मिटिंग बोलवली, मिटिंगमधून सगळ्याची मतं जाणून घेतली की समाजवादी पक्षात गेलं तर योग्य राहील की शिवसेनेत गेलं तर योग्य राहील, आणि लोकांचा एकंदरीत त्यांना सूर किंवा पाठिंबा जो काही मिळाला. त्यानंतर त्यांनी डायरेक्ट त्या तिथून मीटिंग करून उठून गेले आणि त्यांनी सांगितलं की मी सध्या मातोश्रीवर आहे आणि मी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि उद्याच्या सामनामधून माझी उमेदवारीही डिक्लेअर होणार आहे. हे अशा पद्धतीनं एकंदरीत त्यांनी चार पाच दिवसात त्या चाचपणी केली. मतदार कुठल्या बाजूने म्हणतात किंवा कार्यकर्ते नेते मंडळी आपण कुठल्या बाजूने गेलं पाहिजे हे सांगतात आणि त्या पद्धतीने आपल्या राजकारणाची दिशा ठरवली. त्याच पद्धतीनं हे एकंदरीत शिवसेना आणि मनसेनी गेल्या चार महिन्यापासून थोडंसं मत जाणून घेतली, लोकांमधून काय दोघं जण एकत्र आले तर काय भावना राहतील किंवा त्यांची काय मतं येतील हे जाणून घेऊन वातावरण निर्मिती केली असं मला वाटतं. रोशन,
मराठी माणूस माणसासाठी आम्ही एकत्रित येत आहोत, आम्ही एकत्रित आलोय, ते एकत्रित राहण्यासाठी आम्ही सगळ्यांना उडवून लावू असं विधान उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. या विधानामागचा राजकीय अर्थ असाच आहे की भाजप विरुद्ध दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत, शिव शिवसेना शिंदेच्या विरोधात हे दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत.
अगदी बरोबर आहे. फक्त आता राजकीय भूमिका त्यांनी जरी जाहीर केली नसली तरी ते एकंदरीत सरकारच्या विरोधातच त्यांचं रस्त्यावर उतरणार ही भूमिका मात्र दोघांनी ठामपणे बोलून दाखवलेली आहे किंवा जाहीरही केलेली आहे. त्यामध्ये महत्वाचं म्हणजे भाजप आणि शिंदे सरकारच्या विरोधातच त्यांचं हे आंदोलन होतं. हिंदी सक्तीची भूमिका या दोघांनीच घेतली होती, त्यामुळे हे त्यांच्या विरोधातच एकत्र आलेले आहेत. विशेषतः आता राज ठाकरेंना अवस्था, राज ठाकरेंची अवस्था मध्यंतरीच्या काळात अशी झाली होती की आघाडी सोबतही नाहीत आणि महायुती सोबतही नाहीत अशी अवस्था त्यांची झाली होती. त्यामुळं राज ठाकरेंना काहीतरी भूमिका घेणे गरजेचं होतं, त्यामुळे त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. आणि मराठीच्या मुद्द्यावरून का होईना एकत्र येत तरी दोघा भावांनी आम्ही एक, एकच आहोत हे दाखवून दिलेलं आहे.
जेव्हा आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा करतो तर त्यामागची पार्श्वभूमी ही मुंबई महापालिका निवडणुकीची असते. तर मला सांगा की खरंच यांनी फरक पडणार आहे का मुंबई महापालिकेमध्ये? कारण की मागच्या वेळेस म्हणजे दोन हजार सतराला जी निवडणूक झाली होती त्यामध्ये भाजपने ब्याऐंशी जागा मिळवल्या होत्या, त्यामुळे खरंच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊन भाजपला टक्कर देतील का?
निश्चितच देऊ शकतील, कारण तिथल्या मराठी मताची टक्केवारी जर बघितली तर थोडीशी त्यांच्यासाठी दोघा बंधूसाठी पोषक अशी आहे. आणि गेल्या वेळेसची आकडेवारी सांगत असाल तर गेल्या वेळेस शिवसे शिवसेना, भाजप आणि काँग्रेस स्वतंत्रपणे लढली होती आणि मनसे हे सगळे चारही पक्ष स्वबळावर गेल्या निवडणुकीत लढले होते. त्यावेळेस माझ्या मते शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या, भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या, तर त्या, त्या खालोखाल काँग्रेसला जवळपास एकोणतीस जागा मिळाल्या होत्या. मात्र जर एकंदरीत त्यावेळेस दोन हजार सतराच्या निवडणुकीची आपण मताची टक्केवारी जर बघितली आणि त्यावेळेस जर शिवसेना आणि मनसे म्हणजे की एकसंघ शिवसेना आणि मनसे एकत्र लढली असती तर जवळपास त्यांच्या जागा एकशे चौदाच्या आसपास गेल्या असत्या, असं एक चित्र दिसत आहे त्यावरून. मात्र त्यामुळेच त्यांनी ह्या निवडणुकीत जर एकत्र लढलो तर दोघांच्या मताची टक्केवारी वाढेल असे गृहीत धरून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. आता गेल्या माझ्या मते सांगायचंच झालं तुम्हाला तर गेल्या महिना दीड महिनाभरापूर्वीच एक सर्वे आलेला आहे. त्या सर्वेमध्ये असा दिसतोय की शिवसेना आणि मनसे जर एकत्र आले आणि दोन Thackeray बंधू जर एकत्र आले तर त्यांच्या मताची आकडेवारी जवळपास चौतीस टक्के इतकी होती दोघांची मिळून. आणि एकंदरीत इकडं भाजप आणि
शिंदेची.
शिंदे शिंदेची शिवसेना एकत्र लढली तर त्यांची आकडेवारी पस्तीस ते छत्तीस दरम्यानची आहे. म्हणजे ह्या आकडेवारीत फार काही ना फरक नाही, तर दोन टक्क्याचा फरक आहे आणि त्यामुळे ही लढत आटातटीची होऊ शकते एवढं मात्र निश्चित आहे. कारण की जसे जसे निवडणूक येईल त्याप्रमाणे तिथले वातावरण बदलत जाईल आणि वातावरण बदलत जाईल याचा अर्थ ज्या ज्या बाजूने कल दिसेल त्या बाजूने थोडंसं मतदान होत जाईल आणि त्याचा फायदा निश्चितच Thackeray बंधूंना होईल असं वाटतं. एकंदरीत अजून जरी Thackeray बंधू दोन्हीही राजकीय दृष्ट्या त्यांनी एकत्रित येणार असल्याची घोषणा केलेली नाही, त्यानंतर त्यापूर्वीच हा सर्वे झालेला आहे. त्यामुळं ह्या सर्वेमध्ये अजूनही म्हणजे की जशी जशी निवडणुका जवळ येईल त्यामध्ये फरक दिसायला जाणवेल जाणवेल असं मला वाटतं.
मला सर प्रश्न विचारायचा आहे की ज्या प्रकारे उद्धव ठाकरे थेटपणे युतीवरती बोलतात, भाजपच्या विरोधात बोलतात, त्या दृष्टीने राज ठाकरे खूप सावध पावलं उचलतायत. म्हणजे तुम्ही मेळाव्यातलं त्यांचं भाषण पहा, उत्कृष्ट भाषण, चांगलं भाषण, मुद्देसूद भाषण, पण त्यांनी भाजपावरती किंवा शिंदेवरती प्रहार केलेले नाहीयेत. त्या मानाने उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये ते प्रहार होते. म्हणजे युतीच्या चर्चा चालू असताना सुद्धा राज ठाकरे हे सावध पावलं टाकत आहेत का?
हा, निश्चितच राज ठाकरे हे सावध सावधच पावले टाकत आहेत, कारण की राज ठाकरेंना यापूर्वी दोन वेळा ह्या युतीच्या चर्चेतून पोळलेलं आहे, त्यामुळे ते सावध भूमिका घेत आहेत. एकंदरीत मगाशीच सांगितल्याप्रमाणे युतीची प्रोसेस ही लॉंग टर्म राहणार आहे, म्हणजे की चर्चा होत राहतील, जागा वाटप होत जाईल, त्याप्रमाणे राहील. विशेष म्हणजे आता नुसतं महापालिकेपुरतं येऊन एकत्र चालणार नाही, तर आगामी काळात होणाऱ्या विधानसभा किंवा लोकसभेलाही दोघांना अजेंडा ठरवावा लागेल, जागा वाटून घ्यावे लागतील, कोण काय होणार किंवा कुणाला काय येणार हे हे निश्चित करावं लागेल, त्यानंतरच युतीबाबत होईल. लगेचच आपण म्हणलं की आणि गेल्या आपण ऐकतच असाल गेल्या चार महिन्यापासून हे एकत्र येणार एकत्र येणार अशी चर्चा सुरू होती, चार महिन्यानंतर ते एकत्र आले आहेत, त्यामुळे लगेच आपण राजकीय दृष्ट्याही ते एकत्र येतील आणि युतीची घोषणा करतील असं अं, म्हणणंही योग्य ठरणार नाही किंवा उचित ठरणार नाही लगेचच, परंतु ते थोडेसे वेळ घेतील. आणि दुसरं तुम्ही म्हणत असाल की राज ठाकरे थोडीशी सावध भूमिका घेत आहेत हे जरी तुम्हाला दिसत असेल तर ते सावध भूमिका घेणार. आणि दुसरं काय आहे की थोडंसं उद्धव ठाकरेंनी भाजप आणि एकनाथ शिंदेना अंगावर घेतलेला आहे, मात्र त्याच वेळी दुसरीकडे राज ठाकरे यांनी सावध भूमिका घेत थोडंसं त्यांच्याविषयी जास्त बोलणं किंवा जास्त करणंही टाळलेलं आहे. आणि ह्यापूर्वीच जर सांगायचं झालं तर तुम्ही पाडवा मेळाव्यातील जर राज ठाकरे यांचं भाषण बघितलं असेल तर राज ठाकरे यांनी त्याही भाषणातून कुणालाच अंगावर घेतलेलं नव्हतं, म्हणजे की मनसेची भूमिका जाहीर केली नव्हती किंवा मनसे महापालिका निवडणुका कशी लढवा लढवणार ह्या भूमिका सुद्धा त्यांनी जाहीर केली नव्हती. आणि यामुळे असं वाटतं की राज ठाकरेंनी त्यावेळेसही अजूनही दोन्हीही मार्ग म्हणजे दोन्ही पत्ते खुले ठेवले होते, त्याप्रमाणे याही वेळेस त्यांनी ते ठेवलेले आहेत. म्हणजे आणि ज्यावेळेस सगळं त्यांच्या हातात येईल किंवा ज्या ज्यावेळेस त्यांच्या मनासारखं होईल त्यावेळेस ते निश्चितच युतीची घोषणा करतील असं मला वाटतं.
म्हणजे जोपर्यंत जागा वाटपाचा विशिष्ट शब्द किंवा विशिष्ट जागा त्यांच्या टेबलावरती बसून ठरत नाही तोपर्यंत याच्यावरती उघडपणे बोलायचं नाही असं राज ठाकरेंचं ठरलेलं आहे. त्यांनी आजच आपल्या पदाधिकाऱ्यांना पण सूचना केलेल्या आहेत की मला विचारल्याशिवाय तुम्ही काय उघड वक्तव्य माध्यमांसमोर किंवा सोशल मीडियामधनं करू नका. मला एक प्रश्न विचारायचा आहे, दोन्ही ठाकरे जेव्हा एकत्र येतील आणि तुम्ही ज्या प्रकारे म्हणताय की ते लोकसभेचा विचार करतील, विधानसभेचा विचार करतील, तेव्हा एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये दोन्ही ठाकरे एकत्र मिळून जेव्हा निवडणुकीला सामोरे जातील तेव्हा आपोआपच काँग्रेस महाविकास आघाडीमधनं ठाकरे बाहेर जातील. पण तेव्हा मुख्यमंत्री पदाचा किंवा नेतृत्वाचा प्रश्न येतो तेव्हा ह्याच्यामध्ये ह्या आघाडीचं नेतृत्व कोण करेल, राज ठाकरे की उद्धव ठाकरे? त्याच्यावरनं त्यांच्यामध्ये मतभेद होणार नाहीत का? आपण ही चर्चा या पार्श्वभूमीवर करतोय की अजून त्यांनी युतीच्या संख्येत दिलेले आहेत पण युती केलेली नाही, तर युती झाली तर त्यांना नेमक्या काय अडचणी येतील?
नाही, युती झाले तर ह्या तर अडचणी येणारच आहेत, कारण की उद्धव ठाकरेंची शिवसेना सध्या महाविकास आघाडी सोबत आहे, तर मनसे हे स्वतंत्रपणे लढत आहेत. मात्र युती झाल्यानंतर ह्या दोन्ही गोष्टीचा त्यांना विचार करावा लागेल. पण एक आहे की मला वाटतं म्हणजे की माझ्या अंदाजाप्रमाणे किंवा माझ्या अनुभवाप्रमाणे मी एक सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे दोघे जण एकत्र लढतील आणि त्यानंतर पुढे विधानसभा आणि लोकसभेला अजून चार वर्षाचं अंतर आहे, तोपर्यंत बरचसं पाणी फुला करून जाईल आणि त्यापर्यंत बऱ्याचशा गोष्टीचा अंदाजही यांना येऊ शकतो. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात आणि कार्यकर्त्याच्या निवडणुका म्हणजे ग्राम आपण म्हणतो ना लोकल लेवलच्या निवडणुका असतात, त्यामुळं याला फक्त महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इथपर्यंतच महत्व आहे. त्यामुळं दोघं तिघही अजून म्हणजे लोक विधानसभा आणि लोकसभेचा निर्णय हातचा राखून ठेवतील आणि ऐनवेळी म्हणजे की या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत या दोघा भावांना कसा पाठिंबा मिळतो किंवा जनता कशा प्रकारे त्यांच्या पाठीशी उभी राहते याची चाचपणी करून हे निश्चितपणे या दोन्ही निवडणुकीला दोन्ही निवडणुकीला सामोरे जातील असं मला वाटतं.
आपण मुंबईचा विचार करतो, विधानसभा लोकसभेच्या विषयी आपण बोलतोय, पण मुंबईच्या बाहेर विशेषतः नाशिकमध्ये, पुण्यामध्ये आणि संभाजीनगरमध्ये शिवसेनेची चांगली ताकद आहे, मनसेलाही तिथे एक मानणारा वर्ग आहे. तर खरंच यांची युती झाली तर हे जे शहरी भाग आहेत तर याच्यावरती खरंच परिणाम होईल का? मला पुण्याच्या बाबतीमध्ये तो प्रश्न विचारायचा आहे की साधारण पन्नास जागांवरती दोन हजार सतराला जी निवडणूक झाली होती तर तीस जागांवरती शिवसेना म्हणजे तेव्हा एकसंघ शिवसेना होती, ती तीस जागांवरती तेव्हा त्या ठिकाणी दुसऱ्या स्थानावर होती, तर मनसे सोळा ठिकाणी दुसऱ्या स्थानावरती होती. त्यामुळे एकमेकांचा फटका मतविभाजनामुळे पडला, दोघांनाही बसला होता. ते एकत्र आले तर पुण्यामध्ये खरंच ते पन्नास पेक्षा जास्त जागा जिंकू शकतील का?
निश्चितच, कारण की दोघांच्या मताचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ते वेगळं होतं आणि स्वतंत्रपणे लढल्यानंतरच कॅल्क्युलेशन वेगळं होतं. तुम्हाला दोन हजार सतरा पेक्षा मी दोन हजार बाराचं चित्र सांगतो, म्हणजे की तुम्हाला त्यातली खरी अडचण किंवा हे समजेल म्हणजे की काय राहतं ते. दोन हजार बारा मध्ये ज्यावेळेस निवडणुका झाली होती त्यावेळेस सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हिची आघाडी आली होती पुणे महापालिकेत. पण त्याच वेळी मनसेला जवळपास एकोणतीस जागा आल्या होत्या आणि त्यावेळेस विरोधी पक्ष नेतेपद म्हणजे महापालिकेचे विरोधी पक्ष नेतेपद मनसेकडे होते आणि एकोणतीस जागे त्यांची नगरसेवक निवडून आले होते. तर त्याखाली अठ्ठावीस जागा भाजपला होत्या, म्हणजे की भाजपपेक्षाही त्या काळी म्हणजे दोन हजार बारा साली राज ठाकरेंच्या पारड्यात मोठं यश मिळालं होतं. तेच जर या म्हणजे की आता जवळपास त्या ह्याला बारा ते तेरा वर्षाचा अवधी होतोय, मात्र त्याच पद्धतीने मेहनत घेतली, राज ठाकरेंनी प्रचार केला आणि मैदानात उतरले आणि प्रखरपणे जर आवाज वक्तृत्व शैली आणि ह्याच्या जोरावर जर त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर निश्चितच तुम्ही म्हणल्यासारखं मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे महापालिकेत मोठं यश मनसे आणि शिवसेना एकत्र आले तर मिळू शकतं, हे मात्र निश्चित.
मागील काही वक्तव्य पाहिलं म्हणजे आशिष शेलार ज्या प्रकारे बोललेले आहेत की मराठी भाषा विचारून मारहाण करतायत, तर पहलगाममध्ये धर्म विचारून केलं आणि हे भाषा विचारून करतायत. त्यानंतर आता भाजपचे खासदार झारखंडमधले निशिकांत दुबे यांनी सुद्धा एकदम मराठी माणसाला चीड येईल असं वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर आला, दुसऱ्या राज्यामध्ये आला तर तुम्हाला आम्ही आपटून मारू, तुमची महाराष्ट्राच्या तुमच्या स्वतःच्या घरामध्ये तुम्ही वाघ असता, बाहेर कुत्रा असतात, या प्रकारची चीड येणारी वक्तव्य केलेली आहेत. या वक्तव्यांमुळे राज ठाकरे भाजपपासून खूप दूर जातील आणि दोन्ही भावांची युती होण्यासाठी अजून अनुकूल वातावरण निर्माण होईल.
ते आजच त्यांनी वक्तव्य केलेलं अशा प्रकारचं, त्यामुळं त्याच्यावरती आपण जास्त काही लगेच प्रतिक्रिया व्यक्त करणे चुकीचं ठरेल. मात्र एवढं निश्चित आहे की भाजपकडून अशा प्रकारचं आता जोरदार वक्तव्य येत्या काळात होईल आणि त्याची एकंदरीत चाचपणी केली जाईल किंवा त्याचा परिणाम काय होतो, काय जाणवतो, ह्या गोष्टीची चाचपणी मात्र त्या माध्यमातून केली जाईल. त्या दृष्टीनेच हे थोडेसे वक्तव्य राज ठाकरेंना घेरण्यासाठीही केली जातात का काय असं एकंदरीत वाटत आहे.
मी परत सर मूळ प्रश्नाकडे येतो की तुम्ही म्हणताय की चार महिने या दोघांनी चाचपणी केली की आपण दोघ जण एकत्र आलो तर काय होऊ शकतं. तर ह्या चार महिन्यामध्ये खरंच सामान्य माणसाचं म्हणजे मुंबईकरांचं तर मत त्यांच्या पारड्यामध्ये दिसतंय, पण महाराष्ट्रभर ओव्हरऑल तुम्हाला असं चित्र दिसतंय का की खरंच Thackeray बंधूंनी एकत्र यावं आणि एकत्रित निवडणूक लढावी? कारण दोघांच्याही अस्तित्वाचा प्रश्न आहे, दोघांना विधानसभेमध्ये चांगलं यश मिळालेलं नाही आहे आणि जो Thackeray ब्रँड आपण महाराष्ट्रात म्हणतो तो कुठेतरी धोक्यात आल्याचं दिसतंय, त्याच्यामुळे दोघांनी एकत्र आलं पाहिजे. तर खरंच हे समाजमन चार चार महिन्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय का की तसं समाजमन किंवा तशी लोकांची मतं झालेली आहेत की ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे?
नाही, अगदी बरोबर आहे. तुम्ही प्रश्न हा खूपच महत्वाचा आणि हे विचारलेला आहे. गेल्या चार महिन्यात त्यांनी समाज माध्यमातून चाचपणी केली, Thackeray बंधू एकत्र आले किंवा मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले तर काय भूमिका राहील, लोकांच्याही त्यांनी लोकांकडूनही त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत गेला आणि Thackeray बंधूंनी मराठीच्या का मुद्द्यावर होईना एकत्र यायला पाहिजे अशी जनभावना निर्माण झाली. आणि विशेषतः दोन दिवसापूर्वी मेळाव्यात जे झालं ते चित्र जे बघितलं ते खरंच निश्चितच थोडंसं त्यांच्यासाठी आशादायी असं चित्र आहे. कारण की गेल्या दोन तीन वर्षाच्या काळात राजकारण महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे बदललेलं आहे. म्हणजे थ्री सिक्स्टी डिग्री म्हणतो ना त्या पद्धतीने बदललेलं आहे. एकेकाळी विरोध करणारे एकत्र आले आणि एकत्र आल्याचे चित्र त्यातून दिसत आहे. कारण की राष्ट्रवादीच्या माध्यमातून अजित पवारांनी भाजपच्या भूमिकेला किंवा भाजपला मोठ्या प्रमाणात विरोध केला होता, मात्र सत्तेसाठी ते दोन वर्षापूर्वी तेही भाजप सोबत आले. एकनाथ शिंदे ही एकनाथ शिंदेनी शिवसेनेत उभी फूट पाडून त्यांचेही आमदार भाजप सोबत आले आणि एकंदरीत थोडस जनतेला पटणार नाही अशा पद्धतीने ही युती किंवा आघाडी होत गेली. त्यामुळं हे तर शेवटी Thackeray हे बंधू आहेत किंवा Thackeray हे शेवटी ब्रँड आहेत, त्यामुळे ते एकत्र येणं स्वाभाविकच होतं आणि ते भविष्यात एकत्र येतील असं चित्र यातून दिसत आहे.
म्हणजे ज्या प्रकारे वरळीमधला जो कार्यक्रम झाला, दोन्ही बंधू एकत्र आले, एक उजव्या साईडनी एक डाव्या साईडनी, दोघांनी हात वरती केले, लोकांनी हे मला, हा प्री प्लॅन इव्हेंट होता, एकत्र यायचं ठरलं होतं. हिंदी भाषेची सक्ती सरकारने जो जी आर काढला तो नंतर मागे घेतला, जे मेळावा काढणार होते त्याच्यामुळं, पण ह्यांचं एकत्र यायचं आधीच ठरलं होतं, फक्त हिंदीची सक्ती आणि त्यानंतर ती मागे घेण्या जी आर हे याचं निमित्त ठरलं फक्त.
नाही,
स्क्रिप्ट आधीच लिहिली गेलेली होती आणि नंतर त्याची या पार्श्वभूमीवर त्याची अंमलबजावणी झाली.
तसं काही म्हणता येणार नाही, परंतु एकंदरीत जर बघितलं तर गेल्या चार महिन्यापासून ही चर्चा सुरूच होती की Thackeray बंधूंनी एकत्र यावं किंवा Thackeray बंधूंनी एकत्र आलं पाहिजे आणि परत मराठीपेक्षा कुणीही मोठा नाही, ही ही जी काय आहे ती एखाद्या माध्यमातून एक चाचपणीच केली जात होती आणि त्या दृष्टीने त्यांच्याकडनं पावली उचलली जात होती. एवढं मात्र नक्कीच आहे की त्यांना संधी मिळत गेली. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून भावना त्यांनी ओळखली आणि विरोधी भावना ओळखल्यानंतर त्यांनी मोर्चा काढण्याचंही ठरवलं होतं. मात्र भाजप सरकारने तो हिंदी सक्तीचा जी आरच मागे घेतल्यामुळे आता मोर्चा मोर्चा निघाला नाही त्यांचा. त्यानंतर त्यांनी तो विजय उत्सव साजरा केला आणि त्या निमित्ताने एकत्र आले आणि तो इव्हेंट केला आणि हे त्यांच्या जागी दुसरी कुणीही असेल तर तो निश्चितच केला असता. त्यामुळे मला त्यात फारसं काही मोठं वाटत नाही, पण एकत्र येणं हे मात्र थोडंसं इतरांसाठी धक्कादायक आहे.
इतरांसाठी धक्कादायक आहे म्हणजे आपण नेमकं शिवसेना एकनाथ शिंदेच्या दृष्टीने विचार करूया की सर खरंच त्यांना दोन्ही Thackeray बंधू आल्यानंतर मोठा फटका बसेल का? त्यांच्या राजकारणाची दिशा बदलेल का? आणि भाजपला ते जेवढे उपयोगाचे वाटतायत तेवढे खरंच ते उपयोगाचे राहतील का?
आता आतापर्यंत काय झालं होतं, मतफुटीचं किंवा धुईचं राजकारण म्हणतो तसं झालं होतं. शिवसेनेत उभी फूट पडल्यामुळं एक गट ठाकरेंसोबत होता आणि एक गट शिंदे सोबत होता. मात्र या तुलनेत मनसेला थोडंसं स्थान नगण्य होतं, म्हणजे मनसे कुठंही चित्रात दिसत नव्हती. मात्र आता आता एकंदरीत असं चित्र झालेलं आहे की भाजप विरुद्ध सेना आणि त्याही एक नाही दोन नाही तर तीन सेना असं चित्र दिसत आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची सेना असं चित्र एकंदरीत दिसत आहे. जरी एकनाथ शिंदे भाजपसोबत महायुतीत जरी असले तरी येत्या काळात मुंबई महापालिकेत काय चित्र होईल किंवा काय परिस्थिती राहील यामुळं त्यांची त्यांची भूमिका अजून स्पष्ट दिसत नाही. त्यामुळं एकंदरीतच भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी हा काळ म्हणजे थोडासा सत्व परीक्षा पाहणारच वाटत आहे यामुळे एकंदरीत.
म्हणजे दोन्ही Thackeray बंधू आले तर एकनाथ शिंदे अडचणीमध्ये येणार एवढं तरी प्रथमदर्शनी तरी ते निश्चित दिसत आहेत. त्यामुळेच अजूनही एकनाथ शिंदे राज ठाकरेंविषयी पॉझिटिव्ह बोलतायत, त्यांच्याविषयी पॉझिटिव्ह टीका पॉझिटिव्ह बोलतायत आणि उद्धव ठाकरेंवरती टीका करतायत. जेव्हा आपण एकनाथ शिंदेविषयी जसा परिणाम होईल तसा महाविकास आघाडीवरती दोन्ही Thackeray बंधू एकत्र आल्याने कदाचित महाविकास आघाडी राहणार नाही अस्तित्वामध्ये. ठाकरेच बाहेर पडले तर राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस हे दोघंच राहतील. तर खरंच महाविकास आघाडीचं अस्तित्व राहणार नाही की त्यांच्या राजकारणाची Thackeray बंधूंच्या राजकारणामुळे महाविकास आघाडीच्या राजकारणाला वेगळी दिशा मिळेल?
अगदी बरोबर आहे की थोडंसं राजकारण आता ढळमळीतच झालेलं आहे एकंदरीत आघाडीच्या बाबतीत जर बघायचं झालं, कारण की काँग्रेसनी ह्या दोघं जर भाऊ एकत्र येणार असेल तर प्रत्येक नेत्याचं मत वेगवेगळं आहे. कुणी महाविकास आघाडी त्यांच्यासोबत जाऊ असं म्हणतं तरी कुणाचं मत असं येतं की आपण स्वबळावर लढायचं, कुणाचं मत येतं की काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घ्यायचं. त्यामुळं काँग्रेसची भूमिका आहे ती अजून ठरलेली नाही आणि काँग्रेसची भूमिका ही यावरती खूप मोठे काही निर्णायकी ठरणार आहे. विशेषतः जर मुंबई महापालिकेपुरतं जर बोलायचं झाले तर मी मगाशीच सांगितलेलं आहे की दोन हजार सतरा साली चारही पक्ष स्वतंत्रपणे लढले होते, त्यामुळं त्याचा फायदा एकसंध शिवसेनेलाच झाला होता चारही पक्ष स्वतंत्र लढल्याचा. त्यामुळं आता जरी शिवसेनेत फूट पडली असेल आणि जर उद्धव ठाकरेंच्या सोबत जर राज ठाकरे येणार असतील तर निश्चितच ते थोडंसं वरचढ ठरतील अशीच भूमिका दिसत आहे. त्यामुळं ऐनवेळी काँग्रेस वेगळीही भूमिका घेऊ शकतो किंवा काँग्रेस थोडंसं आघाडीच्या बाबतीत म्हणजे की ते sharad pawar सोबत ही आघाडी करू शकतील किंवा ऐनवेळी जर त्यांना वाटलं तर ते अजूनही त्यांनी पर्याय खुले केलेले नाहीत. सर्व काही काँग्रेसने चाचपणी करत आहेत आणि वेगवेगळी त्यांची वक्तव्य येत आहेत, त्यामुळे आपण निश्चितच आताच काही याबद्दल मत व्यक्त करणं थोडंसं चुकीचं ठरेल.
राजकारणामध्ये जर तुम्ही काही मतं मिळवली तर काही मतं तुम्हाला गमवावी लागतात. म्हणजे जसं की आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, तर मी मुंबईकर म्हणून उद्धव ठाकरेंची मोहीम चालू केली होती, त्यामुळे काही उत्तर भारतीय मतं त्यांच्याकडे आली होती, ती याच्यामुळे जाण्याची शक्यता आहे. मुस्लिम मतदार हा विधानसभेला लोकसभेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरेंच्या मागे उभा राहिलेला दिसला. राज ठाकरे त्यांच्या सोबत आल्यामुळे आणि राज ठाकरेंची एकंदरीत भूमिका पाहता ही मतं त्यांच्यापासून दूर जाणार नाहीत का?
हा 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 प्रश्नही महत्वाचाच आहे त्या दृष्टीनं तिथल्या मुंबईतल्या परिस्थितीचा विचार केला तर, कारण की आजपर्यंतची उद्धव ठाकरेंची भूमिका ही मवाळ समजली जाते की एकदम ते मवाळ भूमिका घेतात किंवा जरी त्यांचं हिंदुत्व असेल तर हिंदुत्व प्रखर नाही, त्यामुळेच विधानसभेला त्यांच्या मागे मुस्लिम व दलित मताचे मोठ्या प्रमाणात आली होती. आता ह्या वेळेस काय होणार हे निश्चितच नाही आहे, कारण की जोपर्यंत युती होत नाही आणि मुस्लिम मतदार किंवा दलित मतदार काय भूमिका घेणार हेही आपल्याला निश्चित माहित नाही. कारण की जर त्यांना पर्याय जर नसेल, मुस्लिम आणि दलित मतदारांना ठोस असा पर्याय जर दिसत नसेल तर ते शिवसेनेच्या सोबतही येऊ शकतील किंवा ते काँग्रेस सोबतही जाऊ शकतील. पण त्या मानाने तिथं काँग्रेसची तेवढी काँग्रेस त्या मानाने तिथं काम करताना दिसत नाही, कारण आणि तसं प्रभावशाली काम तिथं त्यांचं नाही. त्यामुळं जर भाजपला जर तोडीस तोड कोण देणार असेल तर त्या ठिकाणी ठाकरेच देतील असं आजचं तरी चित्र आहे. त्यामुळं निर्णायकी भूमिका ज्यावेळेस येईल त्यावेळेस हे मतदार म्हणजे की मुस्लिम आणि दलित मतदार कोणाच्या पाठीशी जाणार यावर मात्र तिथलं निश्चितच चित्र अवलंबून असणार आहे.
धन्यवाद सर, खूप चांगली चर्चा झाली. एकंदरीत Thackeray बंधूंचं राजकारण समजून घेण्यासाठी आपल्या चर्चेचा फार मोठा उपयोग झाला. ही अजून युती झालेली नसली तरी भविष्यामध्ये ती होण्याची, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तीन ते चार महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे, त्यामुळे ती युतीची शक्यताही वर्तवली जात आहे. नेमकं या Thackeray बंधूंमध्ये पुढे काय होणार हे आम्ही सरकार माध्यम sarkarnamaच्या माध्यमातून आपल्याला सांगतच राहू. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा sarkarnama. धन्यवाद.